ह्यो काय विषय आहे समजलं का मित्रांनो? नमस्कार मित्रांनो, तर मी आज सांगलीकर सुदीप सोबत गेलो होतो नांगोळ्याला 5 लाख रुपये भव्य आणि दिव्य बैलगाडी शर्यत बघण्यासाठी. गेल्यावर काय, पहिल्यांदा आपण लाडका आपला ब्रेकपेल बैजाची गाडी घेतली. त्याचबरोबर हेलिकॉप्टर बैजा आणि सांगोला राजा आणि तसंच तांबडा हरण्या अशी सगळी बैल आली होती. तोपर्यंत पाटील डेअरीचे मालक आले आणि जनरलच्या गाड्या झोपायला सुरुवात झाल्या होत्या. मग काय, ब्रेकपेलला झुपलं आणि पट्ट्याकडे गेलो होतो. 5 लाख रुपयाचं मैदान म्हणल्यावर पब्लिक काय थांबते वे, नुसता पब्लिक ढीग होत होती. मित्रांनो, जनरल गटामध्ये टोटल 11 गाड्या नोंद झाल्या होत्या आणि त्यामुळे पब्लिक एवढं होतं की काय समजतच नव्हतं. तोपर्यंत ह्या जनरलच्या गाड्या निघाल्या बघा. नियोजन मात्र एकदम कडक आणि जोरामध्ये होतं. ह्या गाड्या कलरला आल्या होत्या बघा. कलरला पण अजिबात अशी मेजॉरिटी आणि कुठली गडबड अजिबात झाली नव्हती. नुकताच पाऊस येऊन गेल्यामुळे मैदानावर फपुटा अजिबात नव्हता आणि फायनली 3 लाखाचा मानकरी ठरला रमेश नाना यांची घरची जोडणा सुलतान आणि हिंद केसरी राम्या. तसेच 2 नंबरचा मानकरी तांबडा हरण्या आणि 3 नंबरला गुलब्या अशा टोटल 3 गाड्या आल्या होत्या. आणि मैदान झाल्यावर पब्लिक कसं करते बघा.